चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामार्फत आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची सुरक्षेच्या बाबत पाहणी करण्यासाठी सर्व पदाधिकारी आम्ही सर्व मुख्याधिकारी साहेबांना बोलवून या ठिकाणी त्याची पाहणी करत आहोत. या ठिकाणी गेल्या 2-3 महिन्यामध्ये या स्थळाचं पावित्र्य राखलं गेलं नव्हतं. अशा पद्धतीनं काही गुटखा खाणे, दारू पिणे आणि अश्लील चाळे या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही घटना घडलेल्या 2-3 महिन्यामध्ये निदर्शनास आलेल्या आहेत. त्यामुळे या गोष्टींना आळा बसण्यासाठी आम्ही मुख्याधिकारी साहेबांना सांगितलेलं आहे की बाबा समोर असणारी भिंत ही भिंत पाडून घ्यावी, म्हणजे समोरून रस्त्यावरून येणारे सर्व आत कोण बसले काय बसले या ठिकाणी या सर्व गोष्टी दृष्टीपथात पडतील आणि या ठिकाणी संपूर्ण लाईटिंगची व्यवस्था करण्यात यावी आणि या ठिकाणाला कमीत कमी ह्या संपूर्ण त्या लँडस्केपिंग करून ते जर कुठल्या संस्थेला आपण कोणाला द्यायचं असेल तर देण्यात यावं. कुठलीही संस्था ते घेण्यास तयार आहे. ते जी संस्था जे हे करतील ते त्या संस्थेनं ते घेऊन त्यासाठी करतील. आणि त्याशिवाय शिवप्रतिष्ठानमार्फत या ठिकाणी रोज पूजा महाराजांची केली जाते. त्यासाठी पाणी आणि पंपाची व्यवस्था नगरपालिकेने करून द्यावी अशी मी जणांना विनंती केलेली आहे. त्या विनंती असता त्यांनी ते करूया असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने या 1-2-4 दिवसामध्ये या सर्व गोष्टींना सुरुवात होईल.
मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झाल्यापासून काही समाजकंटक म्हणा किंवा मद्यपी असतील तर त्यांच्या माध्यमातून पुतळा परिसराचं पावित्र्य भंग होण्याची शक्यता दिसून येत होती. नगरपालिकेच्या माध्यमातून वेळोवेळी स्वच्छता करून घेणे, शेजारची जी खाऊगल्ली आहे तर त्यांच्यासाठीच्या घंटागाडी चालू करून त्यांचा जो कचरा आहे तो स्मारकाच्या परिसरामध्ये पडणार नाही याची आम्ही दक्षता घेत होतो. पण काही अजून सुरक्षाविषयक ज्या बाबी आहेत, म्हणजे कंपाऊंड वॉल असेल किंवा समोरची जी जुनी झालेली कंपाऊंड आहे तर ती काढण्यासंदर्भात सर्व पदाधिकाऱ्यांनी, शिवप्रेमींनी, शंभूप्रेमींनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. येत्या 7 ते 8 दिवसामध्ये इथल्या जे विद्युत व्यवस्थेचं काम आहे ते आम्ही पूर्ण करून घेत आहोत. 8 दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल. त्याचबरोबर परिसरामधल्या जे लँडस्केपिंग आहे किंवा छोटं गार्डन आहे तर ते मेंटेन करण्याची जबाबदारी आत्ताच रणजितसिंह भोसले यांनी महाराजा उद्योग समूहाच्या माध्यमातून घेतलेली आहे. तसं आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही त्यांना तो परिसर जो आहे तो डेव्हलप करण्यासाठी सुद्धा आम्ही देतो आहे आणि पुढे ते मेंटेनन्ससुद्धा करत आहे. शंभूप्रेमींनी आत्ता दिलेल्या सूचनांप्रमाणे शेजारी कंपाऊंड वॉल आणि विद्युत व्यवस्था आणि वॉचमॅन याच्या व्यवस्था आम्ही लवकरच या करतो आहे. पुढची जी कंपाऊंड वॉल आहे ती सुद्धा जुनी झालेली आहे, जेणेकरून पुढची कंपाऊंड वॉल जर निघाली तर आजूबाजूच्या लोकांनासुद्धा समोर आतमध्ये काय चालू आहे ते निदर्शनास येईल आणि ते सुद्धा स्वतः लक्ष ठेवतील. तर या दृष्टीने आम्ही पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये याची प्रोसेस पूर्ण करतो आहे आणि शंभूप्रेमींनी दिलेल्या सूचना आम्ही लवकरच लवकर इम्प्लिमेंट करू ते. धन्यवाद. कालच एका समाजकंटकांनी या ठिकाणी अस्वच्छता करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्यावरती नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. यापुढे सुद्धा सर्व फलटणकर असतील किंवा आजूबाजूचे जेवढे नागरिक शहरामध्ये येत असतील त्यांना एक विनंती आहे, आवाहन आहे की phaltan हे शंभूराजांचं आजोळ आहे. तर या ठिकाणी आपण चांगलं स्मारक तयार केलेलं आहे. तर या स्मारकाचं पावित्र्य राखण्यासाठी सर्वांनी मदत करावी. या ठिकाणी अस्वच्छता करू नये किंवा इतर जे काही कामकाज असेल तर या ठिकाणी कोणतेही होऊ नये, अशी सर्वांना विनंती आणि आवाहन करतो.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 99226431.
स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा Collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltan पासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता: सर्वे नंबर 20/6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क: विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता: बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता: doctor BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan Khunte road, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.